बऱ्याच लोकांची ही अडचण होती की घर बसल्या आधार कार्डला मोबाईल नंबर कसा लिंक करायचा. तर आता तुम्ही तुमचं किंवा तुमच्या घरातील कोणाच्याही आधार कार्डला मोबाईल नंबर घर बसल्या लिंक करू शकता. त्यासाठी प्ले स्टोअरवरून आधार नावाचं हे जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं. आपला आधार नंबर टाकून फेस ऑथेंटिकेशन करून त्यानंतर पिन सेट केल्यानंतर तुमचं आधार कार्ड या ठिकाणी तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुम्ही तुमच्या कुटुंबातील इतर व्यक्तींचे देखील ॲड अनादर प्रोफाईल यावर या बटनावर क्लिक करून इतर लोकांचे देखील आधार कार्ड तुम्ही या ठिकाणी लिंक करू शकता. आणि ज्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे ते आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. आणि इथं वरती स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथं अपडेटचा ऑप्शन आहे बघा. इथं एवढ्या प्रकारचे ऑप्शन आहे ज्या गोष्टी तुम्ही घर बसल्या चेंज करू शकता. सध्या या ठिकाणी फक्त तुम्ही मोबाईल नंबर चेंज करू शकता. जर एखाद्याच्या आधार कार्डला मोबाईल नंबरच लिंक नसेल तर ते सध्या या ठिकाणी होत नाहीये आणि त्याचं अपडेट आल्यावर त्याची माहिती देखील आपल्या पेजवर पाहायला मिळेल. त्यामुळे आपल्या पेजला फॉलो करून ठेवा.